स्वागत आहे पाहुया आजच्या काही ठळक घडामोडी संखमधील श्री संत बागडे बाबा मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन हरिनाम सप्ताहा सुरुवात तुकाराम बाबा यांची माहिती मुख्य संपादक मोहम्मद शेख दिनांक सोळा जत तालुक्यातील संख गोंधळेवाडी येथील श्री संत बागडे बाबा मंदिरात एकवीस मे पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे पप्पू सिद्धेश्वर महास्वामीजी विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम संख येथे लावलेले वृक्ष याचे स्मरण दिन व श्री संत सयाजी बागडे बाबा यांचे मंदिर द्वितीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा व तुकाराम बाबा महाराज यांनी दिली हब तुकाराम बाबा महाराज यांनी राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांचे शिष्य वैराग्य संपन्न श्री संत सयाजी बागडे बाबा यांचे भव्य व देखणे मंदिर संख गोंधळेवाडी येथे उभारले आहे तुकाराम बाबा यांनी स्वप्नातील हे मंदिर उभारले आहे पंधरा मे रोजी मुंबई येथील सोमनाथ काटे महाराज युवराज शिंदे महाराज जंगली महाराज यांच्या कीर्तन व भजनाने झाली आहे सोलह में रोजी प्रसिद्ध वास्तु विशारद तज्ञ सरिता लिंगायताई महाराज शिवराया महाराज श्री शैल कुम्भार सत्रह में रोजी रामकृष्ण बागड़े बाबा महाराज भारत खांडेकर महाराज नामदेव खैरावकर महाराज बंडोपंत महाराज अठारह में रोजी नामदेव कारंडे महाराज शारदाताई महाराज सुधीर महाराज सुवर्णा राठौर महाराज एकोनीस में रोजी शिवराया महाराज पात्रे महाराज शाहिर हेगडे महाराज बाळू खडतरे महाराज वीस रोजी मे एकनाथ महाराज, पाटील महाराज, नूर महाराज तर एकवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता पंढरपूर येथील एकनाथ महाराज यांचे काल्याचे कीर्तन फुले व गुलालाची उधळण होणार आहे यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे पंद्रह ते एक मे दरम्यान आयोजित कार्यक्रम हब तुकार बाबा महाराज बजाया अमृत पाटील महाराज यंचा मार्गदर्शना खाली पार पड़त आहे। यावे ही रामलिंग मेडिदार, शिवराया तई मलना तई राजू चौगुले महेश भोसले संतोष येकर श्रीशैल कुंभार सिद्रिया मोरे चनाप्पा आवटी पिंटू मोरे व्यंकटेश दुबे श्रीपाद लिंगायत बसु बागा सलीम अपराध प्रेम भोसले शिवगोंदा भोसले सुवर्णा राठोर विठाबाई भोसले आर्या लिंगायत सावली राठोर आदी उपस्थित होते गारागे संपन्न श्री संत सद्गुरु साई वागडेबांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलं उभारलं होतं आणि ह्याच मंदिराच्या पार्श्वभूमीवरती परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते हे एक वृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे त्या वृक्षाचं वर्धापन दिन त्याचबरोबर त्यांचं स्मरण दिन म्हणून आपण ह्या ठिकाणी सात दिवसाचा अखंड हरिराम सप्ताह या ठिकाणी ठेवतो या कार्यक्रमासाठी दिनांक पंधरा पाच दोन हजार तेवीस चोवीस ते एकवीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत असा सात दिवस हा सप्ताह चालू असणार आहे या सप्ताहामध्ये सकाळी महाप्रसाद संध्याकाळी महाप्रसाद आणि आनंद प्रसाद या ठिकाणी असणार आहे अनेक संत महात्म्यांची कीर्तन या ठिकाणी होणार शेवट दिवशी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज पंढरपूर त्यांचं जागर आणि काल्याचं कीर्तन कन्नड आणि मराठीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे परमपूज्य सिद्धेश्वर महासवाजींनी जेव्हा संक या ठिकाणी आपल्या हास्त्रामध्ये आले होते आणि त्यावेळेस त्यांच्या हातून दोन वृक्ष या ठिकाणी लावले होते ते शेवटचे वृक्ष त्यांची आठवण म्हणून कारण त्यांनी सांगितलं होतं मूर्ती करू नका मंदिर बांधू नका कुठेही माझं बघू नका फक्त झाडामध्ये किंवा जीव पक्षामध्ये माझं तुम्ही आठवण करा हे स्मरण करा हे त्यांनी सांगितलं होतं तेच जोपासण्याचं काम आम्ही श्रीसंत बागडेबाबा म्हणून मित्र संघटना तर श्रीसंत बागडे बाबा मानवते संघटना श्री संत बागडोपाने संघटने वतीने ते करतो कारण हे जे माणसातला देव बघा हे जे सातत्यपूर्वक जे वारंवार होतं की ब्रह्मपुरी सिद्धेश्वर महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर कमी वेळामध्ये त्यांच्याशी संवाद झाल्यानंतर शेवटची भेट आणि एक अनमोल ठेवा त्यांचा आमच्या मनामध्ये आहे आणि ते सातत्यपूर्वक राहू त्यांची आठवण सातत्यपूर्वक तुमच्या आमच्या मनामध्ये राहू यासाठी आम्ही देखील त्याच पद्धतीने प्रयत्न करू त्यांच्या विचारावरती जाण्याचा प्रयत्न करू एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि सर्व भाविकांना विनंती करतो संघ असतील संघ परिसरातील असतील जर तालुक्यातील तमाम सर्व जनतेना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमासाठी का वीस तारखेला संध्याकाळी जागर आहे एकवीस तारखेला सकाळी बारा वाजता फुले आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद